शिक्षक भरती, शिक्षक या पेशाला काळीमा फासणाऱ्या गोष्टी सध्या घडत आहे. काही शिक्षक खरंच खूप चांगल्या पद्धतीने ज्ञानदान करताय, पण या काही गोष्टींमुळे शिक्षक या नावाला कलंक लागतोय. आता नुकतंच घ्या, शिक्षक बदली प्रकरणी सुद्धा घोटाळा होतोय. म्हणजे किती लेवलपर्यंत हे नेऊन ठेवलंय. शिक्षक बदली प्रकरण बदली न करण्यासाठी बनावट कागदपत्रे भेट झालेली आहे. विद्यार्थ्यांचे नुकसान, म्हणजे विद्यार्थ्यांचं नुकसान पण कसं होत आहे थोडक्यात समजून घेऊया. यामध्ये तिकडे जाण्यापूर्वी Ignite Academy TET 2025ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी किरण सरांची MCQ tips and टेक्निकची बॅच आहे. त्यामध्ये 12 सिक्रेट टेक्निक त्यांनी सांगितलं आहे. याचा फायदा 100% गॅरंटेड तुम्हाला होणार आहे. सो लगेच तुम्ही जॉईन करा, फार कमी फीमध्ये ही बॅच अवेलेबल आहे, जॉईन करा, याचा फायदा होईलच तुम्हाला. आता बघा, नुकतीच बातमी आली 25 तारखेला सातारा जिल्ह्याची बातमी बघा. बदल्यांमध्ये गैरप्रकार करणाऱ्या शिक्षकांवर होणार कारवाई, दिव्यांग व आजारग्रस्त शिक्षकांची होणार तपासणी, प्रशासन आक्रमक. म्हणजे प्रकरण नेमकं काय आहे, म्हणजे बघा, बदली करण्यासंदर्भात काही निकष आहे. बदली करण्यासंदर्भात जर मिस्टर आणि मिसेस एका जिल्ह्यात असेल तर त्यांचा विचार केला जातो. बदली करण्यासंदर्भात जर एखाद्या शिक्षकावर किंवा शिक्षक हा आजारग्रस्त आहे, मोठा आजार आहे त्याला, तर त्याची बदली केली जात नाही. एखाद्या शिक्षकाच्या घरात जर काही दुःखद घटना असेल तर अशी बदली केली जात नाही. अशा वेगवेगळ्या गोष्टींच्या निकषा आधारे काही शिक्षकांनी स्वतःच्या बाबतीत असे डॉक्युमेंट बनवून टाकले. म्हणजे तुमचं डिवोर्स नसताना डिवोर्स दाखवणं कितपत योग्य आहे, असेही काही शिक्षक सापडलेले आहेत. काही शिक्षक दिव्यांग नसताना दिव्यांगत्वाचं सर्टिफिकेट दाखवून पदोन्नती घेणारे पण आहेत आणि बदली न करण्यासाठी हे डॉक्युमेंट वापरणारे पण काही शिक्षक आहेत. एवढ्या मोठ्या हाईटवर शिक्षक म्हणजे यांचा ज्ञानाचा उपयोग करून यांनी या सगळ्यांचा गैरफायदा घेतलेला आहे. थोडक्यात तुम्हाला मी सांगतो काय नेमकं प्रकरण आहे बघा. यामध्ये दरवर्षीप्रमाणे प्राथमिक शिक्षकांच्या बदल्या होत असतात. या बदल्यामध्ये विविध कारणामुळे यावर्षी जास्त गाजत आहे. बघा, काही शिक्षकांनी काय वेगळे फंडे वापरले, दिव्यांग प्रमाणपत्र, घटस्फोट, आजारग्रस्त असल्याचे सर्टिफिकेट त्यांनी मिळवलेले आहे आणि हे सर्टिफिकेट दाखवून त्यांची बदली होऊ नये किंवा काही ठिकाणी बदली होण्यासाठी सुद्धा आग्रही शिक्षक आहे की मला याच जिल्ह्यामध्ये बदली करून द्या, माझं असं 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 आहे. म्हणजे खोटी बनावट प्रमाणपत्र दाखवून अशा पद्धतीने फायदा, हे गैरफायदा म्हणून आपण घेत आहे. ज्यामध्ये बघा 48 प्राथमिक शिक्षक तर असे ज्यांनी घटस्फोट घेतल्याचं दाखवलेलं आहे. अर्थात घटस्फोट आहे की नाही माहिती नाही, पण 48 शिक्षक सातारा जिल्ह्यामध्ये आहेत जे घटस्फोट घेतलेला आहे किंवा फॅमिली कोर्ट मॅटर चालू आहे असं दाखवून सुद्धा बदल्या थांबवताय किंवा बदल्या मागताय, असे प्रकरण समोर आलेले आहे.
या संदर्भात मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये याची तक्रार शिक्षणाधिकारी यांच्याकडे येत आहे आणि या संदर्भात ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी गैरप्रकार करणाऱ्या शिक्षकांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी तुम्ही समजू शकता की शिक्षक म्हणून तुम्ही समाजामध्ये आहात, भावी पिढी घडवताय आणि अशा पद्धतीने जर अशा घडामोडी घडत असेल तर कितपत योग्य राहणार. यामध्ये ज्या याशनी नागराजन मुख्य कार्यकारी अधिकारी साताऱ्याचा, त्यांचं म्हणणं असं आहे की सातारा जिल्हा परिषदेला एक वेगळा इतिहास आहे. जिल्हा परिषदेच्या इतिहासाला गालबोट लागेल असे कोणते कृत्य कदापि खपवून घेतले जाणार नाही. प्राथमिक शिक्षक बदल्यांपासून सूट मिळावी यासाठी विविध फंडे वापरत असले तरी प्रशासन याबाबत सावध असून काही तक्रार प्राप्त झाल्या आहेत. बोगसगिरी करणाऱ्यांना प्रशासन कधीही पाठीशी घालणार नाही. संबंधितांची चौकशी करून कारवाई करण्यात येणार आहे. यांच्याकडे आता अशा तक्रारी गेलेल्या आहेत, त्या तक्रारीचा संदर्भ लक्षात घेऊन त्यांनी असं सांगितलं आहे की शिक्षकांनी जर काही कारण दाखल होती, ती कारणं तपासून चेक करून जर योग्य असेल तर त्यानुसार त्याला न्याय दिला जाईल, पण अयोग्य असेल तर कारवाई सुद्धा केली जाणार आहे. आजारग्रस्त शिक्षकांमुळे विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात. आता यात बघा काय प्रकरण आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये सुमारे 90% शिक्षक प्रामाणिक काम करत असतात, मात्र 10% शिक्षकांच्या चुकीच्या वागण्याचा फटका सर्व शिक्षकांना बसताना दिसत आहे. त्याचबरोबर अशा शिक्षकांमुळे शिक्षण विभागाची बदनामी होत आहे. संवर्ग 1 मध्ये येणाऱ्या शिक्षकांची संख्या 2018 सालापासून कशी वाढू लागली याचाही शोध घेण्याची गरज आहे. कार्यरत शिक्षकांमध्ये निम्म्याहून अधिक शिक्षक जर आजारग्रस्त असतील तर विद्यार्थ्यांचे भवितव्य अडचणीत येणार. अशा बोगसगिरी करणाऱ्या शिक्षकांची पाळ्यामुळे प्रशासन उकळून टाकणार का, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष आहे. काही शिक्षक आजारी असल्याचं सर्टिफिकेट जमा करतात आणि शाळेत हजर राहत नाही, गैरहजर राहतात, याचा गैरफायदा घेतला जातोय. मग असे जर चुकीच्या पद्धतीने बनावट डॉक्युमेंट मिळून जर असे शिक्षक शाळेमध्ये गैरहजर असेल तर त्या शिक्षकांबरोबर म्हणजे सरकाराबरोबर म्हणजे सरकारचं पेमेंट तर वाया जात आहे, पण शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान सुद्धा होत आहे. सो यावरती बरं, हे सातारा जिल्ह्यातच नाहीये तर पूर्ण महाराष्ट्रात सुद्धा हे असणार आहे. सो असे शिक्षक भारताचे भविष्य घडवू शकत नाही. अशा शिक्षकांपेक्षा अशा शिक्षकांना घरी बसून पेमेंट द्यावं आणि चांगले शिक्षक अलोकेट करावे. मी असं म्हणणार नाही, काही माझे शिक्षक बंधू इतके सुंदर, इतक्या चांगल्या पद्धतीने शिकवतात, दिव्यांग असून सुद्धा, आजारी असून सुद्धा विद्यार्थ्यांना नुकसान होणार नाही याची काळजी घेणारे शिक्षक आहे. मी याच्यात पण त्यांनी सांगितलंय 90% शिक्षक खरंच खूप चांगलं शिकवतात, पण त्या 10% शिक्षकांमुळे सगळ्या शिक्षकांची बदनामी होते. सो विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो, असे आजूबाजूला तुमच्याकडे प्रकरण असतील तर शिक्षणाधिकाऱ्यांकडे तात्काळ तुम्ही तक्रार करा. याच्यावरती सरकार सुद्धा लक्ष ठेवून आहे आणि याच्यावरती कारवाई सुद्धा होणार आहे. हे फक्त सातारा जिल्ह्यासाठीच नाहीये तर महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये घडलं पाहिजे. तुम्ही, आम्ही आणि सगळ्यांनी जर इथे लक्ष घातलं तर भविष्यात या झेडपीच्या शाळा, झेडपीच्या शाळेचं वैभव परत परत मोठ्या प्रमाणामध्ये मोठं होईल आणि ह्या शाळेनं सुद्धा वैभव प्राप्त होईल, या शाळेची संख्या सुद्धा वाढेल, ज्याला आपण संच मान्यतेनुसार म्हणतो. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता अशी बोगस पद्धतीने शिक्षक भरती असेल किंवा बोगस पद्धतीने जे शिक्षक बनावट डॉक्युमेंट म्हणून विद्यार्थ्यांचं नुकसान करत असेल तर यावरती सगळ्यांनी पुढे यायलाच पाहिजे. अशा पद्धतीची ही अपडेट सातारा जिल्ह्यातली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.